नमस्ते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार बघूया. मी शैलजा, एल्लुरू येथे राहते. गेल्या दोन वर्षापासून काही समस्यांमुळे मी भूतकाळाला चिकटून गेले होते. वर्तमानात जगणे शक्य होत नव्हते. त्या दुःखदायक अवस्थेत राहिल्यामुळे मला आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण झाल्या होत्या. घरातील वातावरणही खूप नकारात्मक होते. मनशांती नव्हती. ज्या क्षणी मी भगवत धर्मात आले त्या क्षणापासून भूतकाळाविषयीचे विचार व भविष्याची चिंता नाहीशी झाली. दुसऱ्यांमध्ये दोष बघण्याची सवय पण निघून गेली. माझे मन शांत झाले. नवरात्री हवनात भाग घेतल्यानंतर अनुभव जास्त अद्भुत झाला. मी आता मनापासून शांतीपूर्ण व दिव्य चैतन्याद्वारे प्रत्येकाशी संबंधित होत आयुष्य जगू शकत आहे व त्याचा आनंद घेत आहे. वैधीश्वर Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या रूपात प्रकट होऊन माझ्या मुलाची श्वास घेण्याची समस्या बरी करण्यासाठी त्यांना माझे असंख्य धन्यवाद. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांसोबतचे माझे बंधन जास्त शक्तिशाली झाले आहे. आई जशी आपल्या मुलाचे रक्षण करते तसे Sri Paramjyothi Bhagavati भगवान प्रत्येक क्षणी माझे रक्षण करतात. माझ्या आयुष्यात इतके महान बदल घडवून आणण्यासाठी Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी माझी हार्दिक कृतज्ञता. माझी आंतरिक स्थिती बदलण्यासाठी परमकरुण परमज्योतींना असंख्य धन्यवाद. जय बोलो बांधव्य प्रदाता Sri Paramjyothi Bhagavati भगवान की जय.